Friends, good morning. Raj and Shambhu व्लॉग्समध्ये मी राज तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. तर फ्रेंड्स, आज मी vlog इव्हिनिंगला स्टार्ट करणार आहे, कारण आम्ही जाणार आहे बाहेर. तर तुम्हाला ते सरप्राईज आहे. तर चला आपण निघूयात न. मम्मीचं पण आवरून झालंय, माझं पण आवरून झालंय, पप्पांचं पण, शंभूचं पण आणि शिवमामाचं पण. तर चला मित्रांनो, निघूयात आपण. तर मी तर आपली हीच आपली जुनी चप्पल, जुनी पण नाही पण कम्फर्टेबल असते माझ्यासाठी. कोणी ही वाली घातलेली आहे आणि मी हे कडं घातलेलं आहे.
तर आपण लिफ्ट आहे ना बोलवली आहे पहिलीच.
तर मित्रांनो, मम्मी पप्पा पण येत आहेत आणि इथं शिवम मामा. चला मित्रांनो, गाडीत दोघं पुढे बसू.
तू इथं बस मग कडला मध्ये बस, इथं कडला.
तर फ्रेंड्स, फायनली आम्ही इथं माझ्या मावशीच्या घरी पोहोचलेलो आहे. मी तुम्हाला म्हणलेलं तुमच्यासाठी सरप्राईज आहे. तर आम्ही इथं आमच्या मावशीच्या घरी पोहोचलेलो आहे. तर फ्रेंड्स, आम्ही इथं का आलेलो आहे, कारण माझ्या काकांची तब्येत थोडी बिघडली आहे, त्यामुळे आम्ही इथं आलेलो आहे. आणि इथं बघा, खूप तुम्हाला ग्रीनरी आणि नर्सरी बघायला भेटत. तर फ्रेंड्स, ही आहे माझी मावशी. ही आमच्यासाठी स्वयंपाक बनवणार होती, पण पप्पा म्हणले नका बनवू. आणि ही आहे आमची बहीण. इथं आल्यावर खूप भारी फील होतं, कारण इथं खूप ग्रीनरी आहे आणि लय थंड थंड हवा असते. आणि इथं वरतीच गेला गेला डायरेक्ट शंभू पळायला लागला आणि मावशीला म्हणायला लागला की सारस दादा कुठं आहे, सारस दादा कुठं आहे. आणि सारस दादा आणि भैया ही माझे दोघे मावस भाऊ आहे. आणि ते आहे त्यांचं किचन बघा किती भारी आहे. फ्रेंड्स, मावशी इथं काम करत होती, तेवढ्यात आम्ही तिथं आलो. मावशीने आमच्यासाठी चहा बनवायला घेतला मस्त गरमागरम. फ्रेंड्स, मावशी म्हणत होती मला vlog नका घेऊ, vlog नका घेऊ, तरी मी तिला घेतलेलं आहे. आणि हा बघा, हा आहे आमचा सारस दादा आणि हा भैया. तर त्यांनी मी आतमध्ये गेलो पाणी प्यायला, त्यांनी मला नेलंच नाही त्यांच्या प्लॉटिंगवर. त्यांचं हॉस्पिटलचं काम चाललंय. आणि हा आहे सारस दादा बघा.
सेवन स्टँडर्डमध्ये आहे. आणि ते थोड्याच वेळात आम्ही तिथं थांबलो, मजा मस्ती केली आणि त्यानंतर आम्ही आलो माझ्या मामाच्या दुकानावर. हे आहे माझ्या मामाचं दुकान. तुम्ही पण इथं येऊ शकता, न्यू जयवर्धन पान शॉप. आणि बघा मित्रांनो, हा माझा मामा आहे आणि त्याच्याच दुकानात त्याचा मित्र पण आहे. आणि थोड्याच वेळात आम्ही माझ्या मामाच्या घरी पोहोचणार आहे. आणि फ्रेंड्स, इथून फक्त 2-3 किलोमीटर राहिल्यात, पण आम्ही पोहोचू लवकर.
मित्रांनो, चला आपण निघालेलो आहोत.
आता चला.
आणि इथं आपलं बोलायचं मंदिर.
चला, आता आम्ही पोचलो आहे आमच्या मामाच्या घरी. फ्रेंड्स, इथून मला गाडीतून उतरल्यावर त्याला छान छान गुलाबी कलरची फुलं दिसली आणि त्याला बघून खूप भारी वाटलं. आणि आतमध्ये गेल्या गेल्या शंभूला एवढी एक्साइटमेंट होत होती ना मित्रांनो, तो खूप म्हणजे खूपच नाचायला लागलेला. बघा, मला पण खूप एक्साइटमेंट होत होती फोन अनबॉक्सिंग करायची. आणि आई तर स्वयंपाक करत होती, चपाती बनवत होती आणि मामी पण बनवत होती. तर खूपच एक्साइटमेंट होत होती आणि शंभूने आईला फोन दाखवला आणि आई खूप खुश झाली होती. शंभूला अनबॉक्सिंग करायची खूपच एक्साइटमेंट होत होती मित्रांनो.
तर मित्रांनो, आता इथं पोचलेला आहे आणि शंभू इथं उड्या मारायला सुरू. तर आई आतमध्ये चपात्या करते, तर आपण मस्त बसूया. मग अनबॉक्सिंगचा तुम्हाला दाखवतो कोणता, म्हणजे सॅमसंगचाच फोन आहे, पण तुम्हाला दाखवतो. चला. तर मित्रांनो, मी कुठेही जाऊ दे, कुठं राहायला जाऊ दे, पण इथं जी मजा येते ना ती कुठंच नाही येत. तर शंभू, तुला कुठं कसं वाटतं इथं राहायला?
इथं ना लई भारी वाटतं.
आम्ही तर कधी कधी इथं राहायला येतो ना, तर तेव्हा तर आम्ही वावरात पण जातो, आईला मदत करतो आणि लई मजा येते आम्हाला. काय करतो?
हा ना. तर आपण बघूया किचन काय चाललंय. मी तर तिथं व्हिडिओ बनवू नाही शकत, कारण तिथं लई गप्पा मारते अख्खी. आणि अजून दुसरं अजून एकदा अजून एक बाथरूम आहे. आणि इथे एक माझा मामा राहतो, त्याचं घर पण मोठं आहे लई. तुम्हाला ह्याच्यामध्ये दिसत नाही तर अजून माहित ना आम्ही आलोय इथं. असं घर आहे त्याचं. आपलं आपण काय करू शकतो, आपण तिथं हे करू शकतो. गाड्या बघायच्या मस्त. ही आहे माझ्या मामाची गाडी. आता आम्ही त्याला वापरतो. आता मला हे जवळ दिसन तुम्हाला थोडं ह्याच्यातून, पण हे खूप लांब आहे इथून, जवळ नाही लांब आहे इथून लई. तुम्हाला व्हिडिओमधून जवळ दिसत, पण ते खूप खरं खरं मध्ये लांब आहे. ओय पिकअप वाले मास्क लगा लो, पिकअप वाले मास्क लगा लो.
पिकअप वाले मास्क लगा लो. ओय भाई, ऊस पडतोय पडतोय ऊस. दाखवतो. पप्पा बिझी फोन झाला. आता दाखवतो. ब्लॉग कंटिन्यू चालू ठेवलाय.
तर फ्रेंड्स, आता आपण जे करायला आलतो तेच आपण इथं करत आहोत, अनबॉक्सिंग फोनची. भाऊनेच सांगितलेलं फोन आणायला. भाऊ म्हणजे माझे आजोबा. आणि इथं शंभूला काय येत नव्हतं थोडं पहिल्यांदा, म्हणून शिव मामा पण त्याला थोडी हेल्प करत होता. आणि थोड्या वेळात शंभूला जमलं, पण शंभू म्हणत होता मीच खोलणार, मीच खोलणार. शिवमामाने त्याला ते स्टिकर काढून दिलं आणि तो बघा कसं करत होता. आणि इथं शंभूने फोन काढलेला आहे. शंभूला म्हणलं आता मी काढतो, मी काढतो. शंभू म्हणला नाही, मला काढायचे. मग म्हणलं काढ. आणि बघा इथं शंभूने काढला आहे आणि कलर बघा किती भारी आहे. आणि माझ्या मामीका पण तोच फोन आहे. आता आम्ही इथं जेवायला घेतला आहे. बघा तुम्ही बघू शकता खूप सारे पदार्थ आहे.
मित्रांनो, खाऊन पिऊन झालेलं आहे. खूप टेस्टी जेवण होतं. आणि तुम्हाला सांगतो जेवणाच्या पदार्थात काय होते. त्याच्यात तर खीर होती, चपाती होती, श्रीखंड आणि अजून वरण भात आणि बटाट्याची भाजी, एवढंच होतं. आणि पण लई टेस्टी होतं. तर असंच आता आम्ही बोलतो एकमेकांशी. आणि मग तर आता आहे ना फोन चार्जिंगला लावतो, 19% राहिल्यात. तर भेटतो फोन चार्ज झाल्यावर.
तर फ्रेंड्स, इथं मी फोन चार्जिंगलाच लावलेला आणि शंभूने मला बोलवलं बाहेर. इथं बघा किती छोटंसं क्यूट मेंढक आहे. मी तुम्हाला झूम करून दाखवलं आहे म्हणून खूप मोठं दिसतंय, पण असं असं वरती घेतलं की खूप बारीक आहे, खूप म्हणजे खूप. आणि इथं थोडा पाऊस आलता म्हणून इथं शौर्य आणि शंभू दोघं इथं खेळत होते पाण्यात आणि त्यांना पण खूप मजा होती. मला पण जावंशी वाटत होतं, पण मी थोडा आजारी होतो म्हणून नाही गेलो. शंभूला म्हणजे पाणी खेळायला खूपच आवडतं. तेव्हा मला म्हणत होता दादा तू पण ये, पण मी म्हणलं नको, मी आजारी आहे. आणि शंभू इथं खेळत होता मस्त पाण्यासोबत. खूप पाणी साचलेलं तिथं म्हणून शंभूला लईच मजा येत होती. आणि इथं आता शौर्य पडला असता, पण शंभूने त्याला धरलं. आणि इथं आपल्या मोठ्यांच्या चालल्यात गप्पा. सगळे माझे मम्मीचे काकू होते आणि शंभूने इथं शौर्याला उचलून आणलेला.
आणि इथं अख्ख्या सगळ्यांच्या मोठ्या चांगल्या गप्पा चाललेला, पण पप्पा म्हणले चला घरी पटकन, मला शॉपवरती जायचे, म्हणून आम्ही तिथून निघालो. आणि छुटुकली आहे ही माझ्या अजून एक मामाची पोरगी आणि इथं सगळ्यांच्या गप्पा चाललेला. आणि थोड्या वेळात आम्ही घरी पोचलो आणि घरी गेल्या गेल्या आमच्यासोबत प्रँक झाला. आम्ही लॉक उघडायला दुसरी चावी घेत होतो, मग मम्माकडून दुसरी चावी घेतली आणि तेवढ्यात लॉक उघडलं आमचं. आणि आता मी तुम्हाला दाखवतो इथं आम्ही तिकडून काय आणलेलं. तर ही आहे पालकची भाजी आणि हे इथं लसूण किती किलो आहे काय माहीत आपल्याला. आणि इथं खूप म्हणजे खूप सारे कोथिंबीर आणलेले आम्ही तिकडून. आणि मला तर कोथिंबीरच्या वड्या खूपच आवडतात, म्हणून मम्मीने आणलेलं. शंभू सैद्रीन शिवमामा इथं मस्त बसलेले. आणि इथं अजून आम्ही सीताफळ पण आणलेलं. आणि रोज आता एक एक सीताफळ ट्युशनला जाताना खायचं. आणि फ्रेंड्स, आम्ही एवढंच आणलेलं गावडेवाडीवरून.
आता मीटिंगला बसलोय.
BTS BTS.
हा, आयो काढते.
तर फ्रेंड्स, I hope तुम्हाला आजचा राजशंभू vlogचा एक छोटासा vlog आवडला असेल. जर आवडला असेल ना तर नक्कीच राजशंभू vlog या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे अशा छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत हे दोघे पोचवत जातील. तर चला पुन्हा भेटूया तशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय, गुड नाईट.